प्लेन जंत करतो पूर्ण एक मुद्दा ओके व्हिडिओ लाइक तो खूप आहे तो करतो आप सुद्धा का करते फॉलो चॅनल लाईक करा सिग्नेचर पिन करतो बोला दिवाळीच्या शुभेच्छा सगळ्यांना सगळे लोक दिवाळीमध्ये अडकलेले आहेत जोरात काल एक गंभीर राज्य निवडणूक आयोगावर शहाण्णव लाख बोगस मतदार नोंदवले गेलेले आहेत आणि या सगळ्या मतदानाच्या प्रक्रियेवर संशय व्यक्त करताना काल तुम्ही आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी निवडणूक आयोगावर मोर्चाची घोषणा केलेली आहे एक तारखेला मोर्चा असेल काही ठरली आहे स्ट्रटेजी नक्कीच काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये विशेषतः खास करून निवडणूक आयोग निवडणूक यादीमधले घोटाळे निवडणूक यंत्रणेतला भ्रष्टाचार यावर भाष्य केलं आणि त्याच्यातला जो महत्वाचा मुद्दा आहे की आजही महाराष्ट्रातल्या निवडणूक मतदार मतदार यादांमध्ये साधारण शहाण्णव लाख मतदार बोगस आहे शहाण्णव लाख म्हणजे मी ज्याला आपण राऊंड फिगर म्हणतो ते एक कोटी एक कोटी मतदार बोगस असणे म्हणजे निवडणुकीचा निकाल पूर्ण या बोगस मतदारांच्या हातामध्ये आहे आता विधानसभा निवडणुकीनंतर मुंबईमध्ये चार दिवसामध्ये साडेसहा लाख मतदार वाढवले गेले साडेसहा लाख हा काय प्रकार कुठून येतात अमित शाह म्हणतात दोन दिवसापूर्वी दिल्ली की आम्ही घुसखोरांना शोधून काढू आणि घुसखोर जर मतदार यादीत असतील तर आम्ही त्यांना हकलून देऊ मतदार यादीत महाराष्ट्रामध्ये एक लाख बोगस मतदार एक घुसखोर आहे असं आम्ही मानतो अमित शहानी हे एक, एक कोटी मतदार एक लाख एक कोटी मतदार घुसखोर जे तुमच्या भाजप मिंदे वगैरे लोकांनी घुसवल्या सुरुवात आहे तोपर्यंत निष्पक्ष पारदर्शक होणार आणि त्यासाठी देशाचे लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगावर एक नोव्हेंबर रोजी मुंबईमध्ये सर्व पक्षीय मोर्चाच आयोजन केलं त्याशी तशी काल घोषणा झाली काल शिवसेना भवनातल्या पत्रकार परिषदेला सर्व पक्षीय नेते हजर होते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व नेते हजर होते काँग्रेसचे नेते होते राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंतराव पाटील होते आणि आता हळूहळू त्या संदर्भात पावलं पडते हा शहाण्णव लाख आकडा आलाय कोण महाविकास आघाडी किंवा राज ठाकरे यांनी मिळून तुम्ही काही सर्वे नक्की महायुतीचे नेते असे म्हणत की जर हे शहाण्णव लाख

विधानसभा लोकसभा विधानसभा निवडणुकी दरम्यान दरम्यान जे वाढलेलं मतदान आहे शेचाळीस लाख ते पन्नास लाख ते एकाच पक्षाला कसं काय पडू शकत काय दुसरं कोणी इथे निवडणुकीला उभे नव्हते काय कसले पुरावे मागतात चोर पुरावा मागतोय बी चोरी केल्याचा ज्या चोराला रंगे हात पकडलेला आहे लोकसभा विधानसभा आणि इतर सगळ्या सब, निवडणुकीत तो चोरच पुरावा मागतोय आणि चोर पुरावा कोणाकडून मागतो आहे हा सांगा ना तुम्ही हे चोर आहे त्यांनी चोऱ्या केलेल्या आहेत त्याच्यामुळे आमचा प्रश्न निवडणूक आयोगाला आहे भारतीय जनता पक्षाला उत्तर द्यायचं कारण नाही आमचा प्रश्न संविधानिक पदावर बसलेल्या संस्थेला आहे ते उत्तर देतील भारतीय जनता पक्षाला किंवा मेंद्यांना मिरच्या का लागत आहेत हा त्यांची मिरच्या लागल्यावर जी काय झोंडावर तडतड तडतड होत ना ते का होत आहे याच्यातच काही त्याला खोपवे ही मराठीमध्ये फार चांगली म्हण आहे किंवा चोराच्या मनात चांदणे बर चोराच्या मनात चांदणे आम्ही सवाल विचारतो निवडणूक आयोगाला जसं केंद्रात राहुल गांधी सवाल विचारत होते मुख्य निवडणूक आयुक्तांना उत्तर कोण देत आहे ते भाजपचे नेते काय गरज आहे तुम्हाला निवडणूक आयोग ही जर स्वायत्त संस्था असेल तर आमच्या प्रश्नांची उत्तर आणि आमच्या शंकांचं निरसन हे फक्त निवडणूक आयोगाने करायला पाहिजे जर भारतीय जनता पक्ष उत्तर देत असतो किंवा उत्तर देत असतील याचा अर्थ निवडणूक आयोग आणि ह्या सगळ्या लोकांची भ्रष्टाचार आणि घोटाळे आणखी काही मराठीत प्रश्न होते अलीकडच्या काळात या प्रकारे दोन भाऊ ठाकरे बंधू एकत्र येत आहेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेची प्रतिक्रिया येते आहे की यापूर्वी भाऊ बंदी भाऊ बंदगी या नाटकाचे प्रयोग खूप गाजले सध्या मनोमिलनाच प्रमोशन सुरू आहे एकनाथ शिंदेच वाचन वाढलेलं दिसत वाचता येत असं दिसत त्यांना जाऊन माझा प्रश्न विचारा आत्ता आता लगेच भाऊबंती नाटकाचे लेखक कोण आहेत विचारा ना भाऊबंती नाटकाचे लेखक कोण आहेत हे नाटक कोणत्या साली आलं हे नाटक आपण पाहिलं का इतिहास काळामध्ये भावंकी नष्ट झाल्यावरती या राज्यात शिवशाही होत कृष्णाजी प्रवाकर खाडीलकर हे त्या नाटकाचे आणि त्याने भावनकीच्या माध्यमातून एक चित्र महाराष्ट्राला दाखवलं कि भावंती आहे तोपर्यंत राज्य आपलं एकत्र आलं पाहिजे मराठी लोकांनी देशातला लोक तेव्हा भाऊबंतीचा जो संदेश आहे तो संदेश बिंदाना अस्वस्थ करतो वाद संपले मतभेद संपले भाऊ एकत्र आले कुटुंब एकत्र आले पक्षाचे कार्यकर्ते एकत्र आले भाऊबंकी संपली आता या राज्यावरती एकदा सूर्य उगवला महाराष्ट्रावर शिवशाहीचा सूर्य उगवतो आहे म्हणत नाटकाचं महत्व तेच आहे कृष्णाजी प्रभाकर खाडीलकरांनी तेच तर सांगितलेलं आहे त्याला विचारा नाही त्यांनी आणखी एका नाटकाचा संदर्भ दिला ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांचं रंगभूमीवर गाजत असलेलं नाटक सारखं पोटात दुखतय याचाही त्यांनी संदर्भ दिला ते म्हणतात की कोणाच्या तरी सारखं पोटात दुखतय आणि त्यासाठी आम्ही बाळासाहेब ठाकरे आपला दवाखानाही आणला औषधही दिली तरी पोटात थांबत नाही नाटकाचं नाव चुकतायत ते सारखं छातीत दुखत सारखं छातीत दुखत सारखं छातीत दुखत आणि एक माहिती आहे का आज काय आहे नरक चतुर्थी नरकासुराचा जन्म कुठे झाला गुवाहाटीला झाला नरकासुराचं मूळ स्थान त्याच्यामुळे हे जे नरकासुरीकडले आहे जे गुवाहाटीला जाऊन पूजा करतात त्या नरकासुरी बरं का तर त्यांचं हे बॉडी पेन होणारच त्यांना आमचा विषय पोटात दुखण्याचं कारण नाही आमच्या कोणाच्या पोटात छातीत काही दोघात नाही आम्ही ठणठणीत तंदुरुस्त आहोत पण आज त्यांची जयंती आहे आज एकनाथ शिंदेची जयंती आहे गुवाहाटीला त्यांना जावं लागेल कदाचित पावला गुवाहाटीमधून तिथून आणि त्याच्या तिथून ते प्रेरणा घेत आहेत पण त्या नरकासुराचा अंत झाला आणि म्हणून आज आपण नरकासूर चिरडतो करेक्ट बरोबर ना तस या नरकासुराला महाराष्ट्रातल्या या सगळ्या गद्दार नरकासुरांना चिरडलं जाईल जनता या राज्याची पायाखाली चिरडून टाकी काय चाललंय नो किंग्स आंदोलन चाललेलं आहे अमेरिकेत नो किंग्स ट्रम्प के खिलाफ चल रहा है ना हिंदुस्तान बेबी हे होण्यावाला शिंदेने आढावा घेतला राज्यभरातले कार्यकर्ते सोबत जायला तयार नाहीये स्थानिक स्वराज्य चॅलेंज केला मंत्री शंभुरा देसाई राष्ट्रीय राजकारणाला प्रश्न आहे प्रश्न आहे बिहार निवडणुकांमध्ये आपण बघितलं की काँग्रेस सगळी इंडिया होते पण आता तिकीट वाटप किंवा जागा घोषित होत असताना स्वतंत्रपणे प्रत्येक जण आपापल्या उमेदवारची घोषणा करतो त्याच्यावरती ऐक्य दिसत नाहीये एवढे दिवस जे दिसल ते आता भाऊ आता त्याच्यावर त्याच्यावरती सगळ्यांना चिंता वाटतं आय आय टी मध्ये वैदिक मंत्राचं शिक्षण देणार आहेत ते तंत्र शिक्षणासोबत योग्य वाटतं का आय आय टी संस्थेमध्ये जे सरकार गोवाटी रेड्यांचे बळी देऊन निर्माण झालं त्यांच्याकडनं तुम्ही काय अपेक्षा करा देशाचे पंतप्रधान किंवा ज्या राज्याचे मुख्यमंत्री तंत्र, तंत्र हा त्याच्यावर अवलंबून राहतात त्यांच्याकडनं तुम्ही काय अपेक्षा करा पंडित नेहरूंनी हा देश विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये खूप पुढे नेला तितकाच हे मागे आणून लोकांना वीस वर्षांनंतर मनसेचे अनेक नेते हे शिवसेना भवनात आले काही ज्येष्ठ नेत्यांनी शिवसेना भवनाच्या दरवाज्यावर लोटांगण घातलं काहींना आपल्या जुन्या आठवणींना उजाळा मिळाला तर आता ज्या पद्धतीनं दोन भाऊ एकत्र येतात पुढच्या काळात मनसेचे नेते वारंवार शिवसेना शिवसेना भवनात पाहायला का बघा सम्राट प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना भवन मराठी ऐक्याचं प्रतीक म्हणून उभं केलं अशा वेळेला मराठी माणूस जर तिथे येणार असतो पक्षभेद मतभेद असू तर त्याचं स्वागत आहे काल मनसेचे सर्व नेते तिथे आले ते भारावले होते त्या वास्तूने त्यातले काही नेते प्रथमच तिथे आले अनेक नेते राजू पाटील वगैरे किंवा अजून दोन चार नेते आहेत तर त्यांच्यासाठी तो एक फार मोठा भावनिक क्षण होता की हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या वास्तूमध्ये येणं त्यांच्या त्या सगळ्या वृत्त दर्शन घेणं अनेकांनी तिथे अत्यंत आपल्या भावना आणि श्रद्धा व्यक्त केल्या हे चांगलं आहे और इलेक्शन को कहा की एक करोड़ जी ने जो कल आंकड़ा दिया है वो हमारा भी आंकड़ा है हमने ऐसी नाइन्टी सिक्स लाख था महाराष्ट्र में अगर अभी एक करोड़ बोगस वोटर्स है उसका मतलब चुनाव निष्पक्ष नहीं हो सकता ट्रांसफर नहीं होता तो हमने ये कहा जाते लिस्ट तब तक चुनाव हम नहीं होने दें पार्टी शिवसेना कांग्रेस नेशनलिस्ट कांग्रेस पार्टी शरद पवार जी की महाराष्ट्र नवनिर्माण सेना समाजवादी पार्टी भारतीय कम्युनिस्ट पार्टी भारतीय कम्युनिस्ट पार्टी, पार्टी मार्क्सिस्ट ये सभी को लेकर हम एक बहुत बड़ा मोर्चा निकालेंगे चुनाव आयोग के ऊपर और उसे सवाल पूछेंगे तो बोलिए एक, एक सवाल सर आपने कहा कि जब भी चुनाव आयोग पे सवाल उठाया जाता है तो बीजेपी बीजेपी सपोर्ट करती है बीजेपी ये भी कह रही है कि पहले उद्धव ठाकरे कहते थे कि दम है तो बीएमसी का चुनाव करके दिखाओ और अब कह रहे हैं कि बीएमसी का चुनाव नहीं होना चाहिए हमने ये कभी नहीं कहा कि बीएमसी का चुनाव नहीं हो लिस्ट हमने कहा कि अगर चुनाव करना है तो आपको ये चुनाव वोटर लिस्ट है उसमें जो गड़बड़ी है वो तो दुरुस्त करना करना पड़ेगा करना पड़ेगा रिपेयर लोगों के मन में शंका है लाखों गुगल वोटर्स अगर वोटर लिस्ट में है तो आप चुनाव कैसे कर सकते हो यही कहा है ना हमने कभी नहीं कहा कि चुनाव नहीं करेंगे ये लोग जो है ऐसी गड़बड़ी करके वोट चोरी करके चुनाव लड़ना चाहते हैं चुनाव जीतना चाहते हैं और हम ये नहीं होने देंगे में जो फर्जी वोटर फर्जी वोटर अगर अमित शाह जी ने दो दिन पहले दिल्ली में कहा कि जो घुसपैठी है हम उनको निकाल देंगे वोटर लिस्ट में जो लोग घुस गए उसको निकाल लेंगे जी। मेरा गृह मंत्री से आह्वान है ये आपकी अच्छी घोषणा है महाराष्ट्र में एक करोड़ वोटर घुस गए बोगस घुसपैठ है आप उनको निकाल दीजिए